मतनोंदणीशी किंवा मतमोजणीशी संबंध असलेल्या काम करताना मतदानाची गुप्तता राखीन व त्या कामी मदत करेल आणि अशा गुप्ततेचा भंग करण्याच्या हेतूने कोणत्याही कायद्यान्वये प्राधिकृत किंवा एखाद्या प्रयोजनासाठी असेल त्या व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीस माहिती देणार नाही. आता इथे आपण भंग केला तर यासाठी शासनाची काय कारवाई, त्याची पण तरतूद केली आहे. जी कोणतीही व्यक्ती पोटकलम 1च्या कोणत्याही तरतुदीचे उल्लंघन करेल, तिला अपराध सिद्धीनंतर 3 महिन्यापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कैदेची शिक्षा.
प्रक्रियेची गुप्तता राखण्यासाठीची शपथ. मी शपथ घेतो की निवडणुकीत मतमोजणीशी किंवा मतमोजणीशी संबंध असलेले काम करताना मतदानाची गुप्तता राखील व त्या कामी मदत करेल आणि अशा गुप्ततेचा भंग करण्याच्या हेतूने कोणत्याही कायद्यान्वये प्राधिकृत अशा एखाद्या प्रयोजनासाठी असेल त्या व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीस माहिती देणार नाही. जी कोणतीही व्यक्ती पोटकलम 1च्या कोणत्याही तरतुदीचे उल्लंघन करेल, तिला अपराध सिद्धीनंतर 3 महिन्यापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कैदेची शिक्षा होईल याची मला जाणीव आहे. जय हिंद. Thank you. आपणास यापूर्वी सांगितल्याप्रमाणे
प्रक्रिया आहे, त्यासाठी आता सर्वांनी लक्ष द्या. ही शपथेची कारवाई आपण आता सुरू करतो आहोत. मी पुढं म्हणतो तर आपण पाठीमागं म्हणायचे. सर्वांनी उभं राहायचे आणि कुणी सूचना आल्याशिवाय कुठले मतपेटीला हात लावायचा नाही. तरी गुप्ततेची शपथ आहे, मतदान प्रक्रियेची गुप्तता राखण्यासाठी शपथ.